आयकर विभागाचे अधिकारी भासवून डॉक्टरांना लुटलं. कवठेमहांकाळ शहरातील रात्री 11 वाजताची घटना. कवठेमहांकाळ शहरातील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर JD Mhetre यांच्या घरात रात्री 11 वाजता अज्ञात 3 पुरुष व एक महिला यांनी घरात घुसून आम्ही आयकर विभागाचे अधिकारी आहोत असं सांगून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा मोठा ऐवज लंपास केला. कवठेमहांकाळ तालुक्यातील नामांकित असलेल्या गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर JD Mhetre यांच्या घरात दरोड्याचा प्रकार घडल्यानं खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ शहरातून झुरेवाडी रस्त्याला डॉक्टर JD Mhetre यांचे गुरुकृपा हॉस्पिटल आहे. दवाखान्याच्या वरील बाजूस डॉक्टर म्हेत्रे राहण्यासाठी आहेत. यावेळी त्यांच्या घरात डॉक्टर म्हेत्रे व त्यांच्या पत्नी होत्या. यावेळी रात्री 11च्या सुमारास अज्ञात 3 पुरुष व एक महिला यांनी आम्ही साहेबांचे नातेवाईक आहोत, पेशंट घेऊन आलो आहोत असं सांगितलं. यावेळी दवाखान्यातील कंपाऊंडर हे डॉक्टर म्हेत्रे यांना बोलावण्यासाठी घराकडे वर जात असताना त्यांच्या पाठीमागून जाऊन 4 अज्ञातांनी घरामध्ये प्रवेश केला. घरात गेल्यानंतर आम्ही आयकर विभागाचे अधिकारी आहोत असं खोटं सांगून घरातील सोना चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज घेऊन पसार झाले. आयकर विभागाचे अधिकारी आहोत सांगून फसवणूक, कोट्यावधी रुपयांचे सोने व रोख रक्कम असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडल्यानं सांगली जिल्ह्यात खळबळ माजली आहे. घटनेची माहिती समजताच जत व कवठेमहांकाळ उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. अद्याप याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद झालेली नाही. याबाबतचा अधिक तपास पोलीस वेगानं करत आहेत. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये 3 इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.